बातमी आहे मालवणची. प्रजासत्ताकदिनाच्या संचलनात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केल्याबद्दल NCC senior under officer Rahul Chavan यांच्या सन्मानार्थ आज मालवणमध्ये गौरव रॅली आयोजित करण्यात आली होती. संपूर्ण महाराष्ट्रासाठी, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आणि मालवण तालुक्यासाठी अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. गेल्या 6 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर राहुलचे प्रथमच दिल्लीहून मालवणमध्ये आगमन झाले. या निमित्ताने आज राहुलच्या सन्मानार्थ गौरव रॅली आयोजित करण्यात आलेली. कुंभारमाठ येथे रॅलीचं आगमन झाल्यावर चहोबाजूनी नागरिकांनी एकच गर्दी केली आणि राहुल चव्हाणवर अभिनंदनाचा वर्षाव केला. तसेच ठिकठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्याचं जंगी स्वागत केलं. त्यानंतर कुंभारमाठ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! 58 महाराष्ट्र बटालियन की जय! 58 महाराष्ट्र बटालियन की जय! 58 महाराष्ट्र बटालियन की जय!
राहुल चव्हाण गौरव रॅली मालवण बस स्थानक, भरड नाका, मालवण बाजारपेठ, पिंपळ पार करत सिंधुदुर्ग महाविद्यालयमध्ये पोहोचली. जवळजवळ 1.5 तास रॅली चालू होती. भरड नाका येथे शिल्पा यतीन खोत यांच्या स्वराज्य ढोल ताशा पथकाच्या वादनाने संपूर्ण परिसर दणाणला.
संपूर्ण मालवणमध्ये नाक्यानाक्यावर राहुलचे जंगी स्वागत करण्यात आले. सिंधुदुर्ग कॉलेजच्या मुख्य प्रवेशद्वारावर राहुल चव्हाण आणि त्यांच्या आई-वडिलांचे औक्षण करण्यात आले. महाविद्यालयात पोहोचल्यानंतर कॉलेजच्या सभागृहामध्ये कृ. सी. देसाई, शिक्षण मंडळ, संस्था पदाधिकारी यांच्या हस्ते तसेच मालवणमधील विविध सामाजिक संस्था, विविध पदाधिकारी व मान्यवर यांच्या हस्ते NCC senior under officer Rahul Chavan याचा सत्कार समारंभ झाला. यावेळी राहुल चव्हाण याने सुरुवातीपासून ते थेट दिल्लीपर्यंतचा अनुभव सांगितला.
जय हिंद सर्वांना. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर व उपस्थित सर्वांचे मी आभार मानतो. मला 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाच्या दिल्ली येथील राष्ट्रीय संचलनामध्ये आणि फ्लॅग एरिया राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याचा बहुमान मिळाला. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या भाऊ, माझा काका, शिक्षक, मार्गदर्शक, मित्रमंडळी व संपूर्ण मालवणवासियांचे प्रेम यामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमचे 58 बटालियनचे CO sir यांनी जर मला जबरदस्ती पाठवलं नसतं तर मी या याच्यावरून पोहोचलो नसतो. काय होते, चतुर्थी सुरू होती आणि घरातल्यांना माहिती आहे चतुर्थी सोडून मी कुठेच जात नाही. गणपती म्हणजे माझ्यासाठी खूप काय काय. तर मी सरांनी मला वेळ दिला, 4-5 दिवस जास्त दिले, तिथे ये ऑफिसमध्ये घेतलं, सगळं समजावलं. त्यानंतर मी ठरवलं जाऊ देत, काय होईल ते होईल. मग 17 दिवसाचे विसर्जन झाले, मी कोल्हापूरला पोहोचलो. फ्लॅग एरिया काय असतं मला माहीतच नाही.
मी गेलो, बसलो, कोणाशी ओळख नाही, काय नाही, एकटाच आपला नवीन होतो, बाकी सगळे जवळचे होते आसपासचे. काय आलं, मला विचारलं सागर मला काय, म्हटलं काय माहिती काहीतरी असेल. नंतर ते मला पूर्ण माहिती देण्यात आली. नंतर प्रेझेंटेशन द्या, स्केच तयार करा, ड्रॉइंग तयार करा. नंतर PM रॅलीबद्दल सर्व सांगितलं. आम्ही स्टार्टिंगला कोल्हापूरला फ्लॅग एरियासाठी 20 जण होतो. पहिला कॅम्प, दुसरा कॅम्प, तिसरा कॅम्प यातून मी गेलो. कोल्हापुरात पण जो फ्लॅग एरिया होता त्याचा सिनियर मला बनवला होता. जे काय होतं त्याचं मीच बघायचो. तिथून मग पुण्याला गेलो. पुण्याला पण कॅम्पला सुरुवात झाली. पुण्याला जायच्या आधी कॉम्पिटिशन होतं. ऑल ओव्हर महाराष्ट्राचे ग्रुप येतात, 7 ग्रुप आहेत आपल्या महाराष्ट्रात. 7 ग्रुपमधून आपली सिलेक्शन प्रक्रिया सुरू होती. त्यामध्ये जो बेस्टमध्ये बेस्ट असतो तोच जातो. त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ते पूर्ण दिवस सकाळी 7ला सुरू झालं की रात्रभर सुरूच असतं. सलग 72 तास काम करावं लागतं फ्लॅग एरियासाठी. पूर्ण बसून बसून खूप म्हणजे डोकं पण वापरावं लागतं, मेहनत पण असते, आपली कला दाखवायची असते. कारण आपण पूर्ण ऑल इंडियामध्ये महाराष्ट्राला रिप्रेझेंट करत असतो. आम्ही थोड्या मार्कासाठी गेलो, नाहीतर ठरवलं होतं की महाराष्ट्राला एक नंबर द्यायचा होता फ्लॅग एरियामध्ये. तिथून मग 27 तारीखला आमची PM rally असते. PM rally म्हणजे माननीय नरेंद्र मोदी येतात, पूर्ण आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पूर्ण यांचे जे चीफ स्टाफ असतात ते येतात. सर्व मोठे मोठे मंत्री वगैरे तिथे येतात. त्याच्यासमोर जी विनर डायरेक्टर असते त्यांना बॅनर दिला जातो. ह्यावेळी आम्ही नाही आणला, पण पुढच्या वर्षी नक्की येईल. जेवढे पण आजपर्यंत तिथे कॉम्पिटिशन झाले, आपला महाराष्ट्र फर्स्ट आहे. आतापर्यंत जेवढी पण की 45 का 47 वर्ष झाली, त्यामध्ये 75% बॅनर आपल्या महाराष्ट्राने आणलेला आहे. त्यावेळी जरा चुकला, पण पुढच्या वर्षी 100% बॅनर आपल्या जवळ येईल. त्यानंतर तिकडचा तर एक्सपिरियन्स खूप मस्त आहे. सकाळी 4ला उठा, नाही उठला तर बांबू बसतो मागे. सकाळी उठा, नाश्ता करा, त्यानंतर पहिले ट्रॅकसूट घाला. दिवसाला 3 ते 4 ड्रेस आम्हाला बदलावे लागायचे. इथून बॅच काढ तिथे लाव, इथून मेडल काढ तिकडे लाव, पूर्ण धावपळ असायची. परत तो पहिला ट्रॅकसूट घाला, लंच झाला की मग युनिफॉर्म घाला, युनिफॉर्म झाला की संध्याकाळी रोल कॉल असायचा. रोल कॉल म्हणजे सर्व 17 डायरेक्टर एकत्र यायचे. त्यामध्ये ज्यांचे बर्थडे असायचे हे ते, माझा बर्थडे पण तिथे दिल्लीला साजरा केला गेला.
तर आम्ही 4 ते 5 जण होतो, तिथे बर्थडे होता, सर्वांना बाहेर काढलं. तर बँड वगैरे तिथे तर बँड सकाळी आमची सुरुवात तर पूर्ण बँड वाजायचा, पूर्ण ते कोणतरी डायरेक्टरचे होते, पूर्णचा ते आमचा जो रूट होता तिथून बँड वाजत जायचा. एकदम तिकडची सकाळ तर एक नंबर होती. 24 तास आमच्या अंगावर 2-3 कपडे असायचे. असं कधी आठवलं नाही की आम्ही सिंगल कपड्यात तिथे राहिलो असणार. 4 डिग्री 5 डिग्री असं तिकडे तापमान असायचं. इथे आल्यावर तर पूर्ण घामच सुटलाय. पण तिकडचा एक्सपिरियन्स तर खूप मस्त होता, सांगू तेवढा कमी आहे. मी जे आमचे कॅडेट बसले आहेत त्यांना सांगू इच्छितो की मेहनत करा. RDC खूप मस्त आहे, खूप म्हणजे खूप, पण ती फक्त फोटोमध्ये बघायला आणि रील्समध्ये बघायला. तिथे जाऊन तुम्ही खरं कॉम्पिटिशन लढाल ना, खूप टफ आहे, खूप. आपल्यापेक्षा 101 तिकडे टॅलेंटेड पोरगे आहेत. पूर्ण ऑल इंडियामध्ये महाराष्ट्र आपले पूर्ण कॅडेट असतील 17 लाख, त्यामधून पूर्ण आले होते सिलेक्टेड होऊन 2000. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये पण साधारण 2 काय 2.5 लाख कॅडेट आहेत, त्यामधून आम्ही 124 जण गेलो होतो. त्यामध्ये PM rally, guard of honour, Kartavya Path, cultural programme, flag area, best cadet असे अनेक इव्हेंटमध्ये सगळे विद्यार्थी आले होते.